ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती देणार ती आहे किडनी स्टोन शंभर टक्के विरघळवणारा सोपा घरगुती उपाय, म्हणजेच simple home remedy to completely dissolve kidney stones. तर चला पुढे याबद्दल माहिती जाणून घेऊ. त्याआधी तुम्ही एका गोष्टीला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तर मग चला आत्ता याबद्दल माहिती जाणून घेऊ. किडनी स्टोन म्हणजेच मूत्रपिंडातील खडे हे खूप वेदनादायक असू शकतात आणि मूत्रमार्गात अडथळा निर्माण करू शकतात. यासाठी एक सोपा आणि प्रभावी घरगुती उपाय म्हणजे मनुका बेदाणे पाणी. मनुका म्हणजे वाळवलेली द्राक्षे. रात्री पाच ते सहा मनुका कोमट पाण्यात भिजवा आणि सकाळी ते पाणी रिकाम्या पोटी प्या. यामुळे मूत्रपिंड स्वच्छ होतात आणि खडे विरघळण्यास मदत होते. आणखीन हे लिंबू आणि मधाचे मिश्रण देखील उपयुक्त ठरते. एक ग्लास कोमट पाण्यात अर्ध्या लिंबाचा रस आणि एक चमचा मध मिसळा आणि सकाळी रिकाम्या पोटी प्या. यातील सायट्रिक ॲसिड खडे विरघळवण्यास मदत करते. कोथिंबिरीचा रस देखील प्रभावी आहे. एक मूठभर ताज्या कोथिंबिरीची पाने पाण्यात उकळा, गाळून ते पाणी थंड करा आणि दररोज एकदा प्या. यामुळे मूत्रमार्ग स्वच्छ होतो आणि खडे बाहेर टाकण्यास मदत होते. हे होते उत्तर. मला आशा आहे की ते तुम्हाला आवडले असेल. तुम्ही व्हिडिओला लाईक तर केलेच असेल, तर मग आत्ता व्हिडिओला शेअरही करा आणि अशाच अचूक माहितीसाठी आपण योग्य माहिती या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.